Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
वंचित घटकांना समाजाच्या प्रवाहात आणणार आमदार मनोजदादा घोरपडे. आम्ही केलेल्या प्रयत्नातून कराड उत्तरमध्ये प्रथमच भटके विमुक्त जमातीतील बावीस कुटुंबांना शिधापत्रिकेचं वाटप करण्यात आलं. कराड उत्तरमध्ये भटक्या विमुक्त जमातीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असून हा समाज आजही मागासलेलं जीवन जगत आहे. त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जास्तीत जास्त काम करणार असल्याचं प्रतिपादन आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केलं. ते उंब्रज तालुका कराड येथे भटके विमुक्त दिवस साजरा करण्यात आला, या प्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमास कराडच्या तहसीलदार श्रीमती कल्पना ढवळे, पुरवठा अधिकारी श्रीमती नायकवडी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य संपतराव जाधव, बाळासाहेब साळुंखे चोरेकर, महेशबाबा जाधव, उंब्रजचे सरपंच योगराज जाधव यांची उपस्थिती होती. आमदार घोरपडे म्हणाले की आजपर्यंत तांडा वस्तीसाठी जवळपास चार कोटीचा निधी उपलब्ध झाला असून येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व तांडा वस्तीची सुधारणा करणार आहे. तसेच भटक्या विमुक्त समाजातील लोकांना अन्नधान्य उपलब्ध करण्यासाठी सर्वांना शिधापत्रिका उपलब्ध करून देणार आहे. कोर्टी येथील गोपाळ समाजासाठी हायवेपासून चांगला रस्ता व अंतर्गत सुविधा देण्यासाठी प्रस्ताव केला असून लवकरच त्याची अंमलबजावणी होईल. यावेळी जयवंत जाधव चेअरमन, जयवंत जाधव संचालक, विनायक जाधव, दिगंबर भिसे पाटील, विलास आटोळे, राजू चव्हाण, बाळासाहेब शिंदे सरकार, सुनील जाधव, अनिल माने, योगराज सरकाळे, प्रतिभा कांबळे व मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.